त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि यासोबत आता काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवल्यामुळे पेशंट्सचं खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केलेलं आहे की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की त्यांनी चर्चा करावी, अशा प्रकारचं डिस्रप्शन करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा आंदोलनांमध्ये काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण हा पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही हिंसक वळण त्याला कसं लाभेल असेही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत हे रेल रोको आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे, पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
सर, सर एक प्रमुख जी मागणी कर्जमाफीची मागणी आहे त्यावर सरकार
सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाही आहे. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत, नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाही आहे. त्या त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं, आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे.
सर, एक इंटरेस्टिंग इलेक्शन आहे सर, एक इंटरेस्टिंग इलेक्शन आहे ऑलिम्पिकची, तुम्ही मीटिंग घेतली.
एकंदरीतच आपण पाहतोय की आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यातून बोलत होते आणि यावेळी त्यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती भाष्य केलंय. शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार नाही असं आम्ही कधीच म्हटलो नाहीये, ते नक्कीच करू असं ते म्हणाले. सरकारची सकारात्मक भूमिका असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय. आंदोलनाआधी सुद्धा आम्ही बैठक घेण्यासाठी तयार होतो, बोलण्यासाठी तयार होतो, चर्चा करावी, लोकांना त्रास होता कामा नये असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
ऐक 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 चर्चेला जाताना आपलं एकच म्हणणं आहे, चर्चेला जाताना मागे तगा पटकाव होता कामा, ही भीती आम्हाला आहे. तुम्ही पांगाल, आम्ही चर्चेला गेलो दिसलो नाही, पांगाल, पांगायचं नसेल ह्या एक वाक्यात असेल तर आपल्याला पुढे याच्यावर चर्चा करता येईल. तुम्ही जर मागे पांगणार असाल तर गडबडी होतील, बरोबर आहे की नाही? आणि तो डाव असू शकतो. बच्चूभाऊ दिसले नाही, राजू शेट्टी दिसले नाही, जटप साहेब.